गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांमुळे वातावरण ढवळून निघाले असताना आता पोलिसांनी गुन्हेगारांवर धडक कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून वणी शहरातील कुप्रसिद्ध जयराम उर्फ जग्गू सुभाष पवार याने इन्स्टाग्रामवर बनवलेल्या दहशत निर्माण करणाऱ्या रीलमुळे पोलिसांनी थेट त्याची शहरभर धिंड काढली. या रीलमध्ये अश्लील मजकूर, धमकीचे स्वर आणि समाजात भीती निर्माण करणारी संवाद असल्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप पसरला आणि वणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत जग्गू पवार आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेतले. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक वणी पोलिसांनी जग्गूसह त्याच्या साथीदारांची शहरभर धिंड काढली. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा जयघोष करून नागरिकांसमोर गुन्हेगारांचा दरारा कमी केला. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या घटनेनंतर वणी परिसरात गुन्हेगारांमध्ये मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनी वणी पोलिसांचे स्वागत केले आहे.